आमदार संजय गायकवाड यांचा जाहीर निषेध. नमस्कार, Lokastha न्यूजमध्ये आपलं स्वागत. पाहूया बातमी विस्ताराने. स्वाभिमानी संभाजी ब्रिगेड नांदेडच्या वतीने शिवसेना शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड यांचा जाहीर निषेध करण्यात आला. लातूर दौऱ्यावर असताना संजय गायकवाड यांनी छत्रपती संभ संभाजी महाराज यांच्याबद्दल अपशब्द बोलल्यामुळे स्वाभिमानी संभाजी ब्रिगेडच्या वतीने महात्मा फुले पुतळा I T I येथे जाहीर निषेध करण्यात आला. यावेळी सं स्वाभिमानी संभाजी ब्रिगेडच्या कार्यकर्त्यांनी आमदार संजय गायकवाड यांच्या प्रतिमेला जोडे मारून आंदोलन केलं. पाय पायाने तुडवून संजय गायकवाड यांचा जाहीर निषेध केला. पाहूया याविषयीचा हा वृत्तांत.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महामूर्ख संजय गायकवाडचं करायचं का? जाहीर निषेध, जाहीर निषेध,
जाहीर निषेध, जाहीर निषेध.
संजय गायकवाडचा जाहीर निषेध,
जाहीर निषेध, जाहीर निषेध.
आज स्वाभिमानी संभाजी ब्रिगेडच्या वतीने आम्ही महामूर्ख संजय गायकवाड, शिंदे गटाचा जो वाचाळवीर, वारंवार वाचाळवीर आहे, वारंवार असे शब्द शब्दाच्या मार्गाने तो असा उल्लेख करतो आणि चर्चेत राहण्याची त्याला एक खाज आहे. आज काल लातूरमध्ये लातूरच्या दौऱ्यावर असताना त्याने छत्रपती शिवाजी महाराज असतील, छत्रपती संभाजी महाराज असतील, ताराराणी आईसाहेब असतील, येसुबाई असतील, या यांना अनेक भाषा अवगत होत्या. मराठीचा वाद महाराष्ट्रामध्ये चालू असताना त्याला उत्तर देण्यासाठी संजय गायकवाडची जीभ खोलल्या गेली आणि त्याने असं म्हणाला की संभाजी महाराजांना सोळा भाषा अवगत होत्या, ते काय महामूर्ख होते काय, ते काय मूर्ख होते काय, असे म्हणाला. असा महामूर्ख शिवसेना शिंदे गटाचा आमदार संजय गायकवाड या याचा जाहीर निषेध आम्ही आज NANDED येथे स्वाभिमानी संभाजी ब्रिगेडच्या वतीने केलेला आहे. आणि लोकनेते आणि संवेदनशील मुख्यमंत्री राहिलेले आणि आता सध्याचे उपमुख्यमंत्री शिंदे साहेबांना आमची अशी स्वाभिमानी संभाजी ब्रिगेडच्या वतीने मागणी आहे की त्याला तात्काळ पक्षामधून हकालपट्टी करून त्याच्यावर तात्काळ कारवाई करण्यात यावी, अन्यथा स्वाभिमानी संभाजी ब्रिगेड असेल आणि शिव शिवभक्त असतील महाराष्ट्रभर आंदोलन करण्यात करण्यात येईल व त्या वाचाळवीर संजय गायकवाडला स्वाभिमानी संभाजी ब्रिगेड दिसेल तिथे ठोकल्याशिवाय राहणार नाही, हा इशारा NANDED जिल्ह्यातून देतो.